नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हायकोर्ट जाहिरात आली आहे क्लर्क पदाची. 129 पदांची जाहिरात आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आता पुढची प्रोसेस असणार आहे, ज्या मुलांची लिस्ट त्यांनी वेबसाईटला जाहीर केली, प्रसिद्ध केली, त्यांना आता पुढे एक्झाम द्यायचे. मग आता थोडक्यात समजून घेऊया की ही परीक्षा पद्धत कशी असेल आणि तुमची निवड पद्धत कशी असेल. परीक्षेचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा महत्त्वाचा लक्षात हा घ्यायचा आहे की तुमची स्पर्धा किती आहे, तयारी कशी करावी लागेल, कारण इथे एका जागेसाठी जवळपास 250 मुलांनी फॉर्म भरलेले आहे. सो या 250 मुलांना मागे टाकून तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर अभ्यासाचं प्लॅनिंग जबरदस्त करावं लागेल. सो या व्हिडिओमध्ये फक्त सध्या लक्षात घेऊया की तुमची एक्झाम कशी असणार आहे, किती टप्प्यात तुमची एक्झाम होते, प्रत्येक टप्प्यावरती किती मार्क असतात, किती मार्क तुम्हाला पाडणं गरजेचं आहे, म्हणजे क्वालिफाय होणं पण गरजेचं असणार आहे. त्याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडे जाण्यापूर्वी या एक्झामची तयारी करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शकांची गरज असेल आणि मी 100% सांगतो तुम्हाला जर स्कोर वाढला तर तुमचं सिलेक्शन, नाही तर तुम्ही असेच फॉर्म भरत राहा, एक्झाम देत राहा, पण स्कोर मात्र नसेल वाढत तर मात्र तुम्हाला अजूनही संधी गेलेली नाहीये. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही बॅच इग्नाइट अकॅडमीने इथे रेकॉर्ड स्वरूपात अवेलेबल केलेली आहे, जी बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयासंदर्भातले लेक्चर अवेलेबल आहे, प्रत्येक विषयाचे टॉपिक निहाय टेस्ट सिरीज पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे आणि तुम्हाला नोट्स सुद्धा या बॅचमध्ये अवेलेबल आहे. ही बॅचची व्हॅलिडिटी तुम्हाला एक्झाम होईपर्यंत किंवा एक वर्षापर्यंत असणार आहे. कितीही वेळेस लेक्चर तुम्ही बघू शकता, हवं तेव्हा बघू शकता, तुमच्या वेळेत लेक्चर बघू शकता, स्पीडनी बघू शकता, स्लोली बघू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्कोअरमध्ये वाढ होणारी असेल तर नक्कीच तुम्हाला मी सजेस्ट करेल बॅच लगेच जॉईन करा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही जाहिरात आलेली आहे 14 जानेवारी 2025 ला हायकोर्टची ही जाहिरात असणार आहे. या जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला जो फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर विथिन 15 डेज मध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मग ही जाहिरात प्रसिद्ध कधी झाली आहे? ही जाहिरात झाली 14 जानेवारीला प्रसिद्ध, म्हणजे असं समजा तुम्ही 30 जानेवारीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायला वेळ दिली होती किंवा 29 जानेवारीपर्यंत फॉर्म भरायला वेळ दिला होता. आता त्यानंतर पुढची प्रोसेस पण झालेली आहे. त्या फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थ्यांची लिस्ट या वेबसाईटला, त्यांच्या वेबसाईटला, म्हणजेच ही वेबसाईट त्यांची बघा bombayhightcourt.nic.in इथे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता 100 रुपये पे करून त्यांची लिस्ट पण पब्लिश झालेली आहे. आता जी लिस्ट पब्लिश झाली ती जवळपास 37,000 विद्यार्थ्यांची आहे जे की एक्झाम देणार आहेत. ह्या विद्यार्थ्यांना पुढची प्रोसेस काय करायची, परत पुढे जाऊन त्यांना लिंक ओपन होईल, 400 रुपये भरून परत तुम्हाला कन्फर्मेशन द्यायचं आहे आणि मग तुमची एक्झाम होणार आहे. सो एका 125 129 जागांसाठी 37,000 फॉर्म आहे, एका जागेसाठी 250 मुलांचा फॉर्म आहे. सो स्पर्धा जबरदस्त आहे, सो अभ्यास सुद्धा जबरदस्तच करावा लागेल. यासाठी तुम्हाला सजेस्ट करेल की आता परीक्षा पद्धत थोडी समजून घ्या कशी असणार आहे परीक्षा पद्धत. बघा, यामध्ये क्लर्क हे पद आहे, 129 पोस्ट आहे, त्यापैकी 5 फक्त डिसॅबिलिटी पोस्ट आहे, म्हणजे डिसेबल पदांसाठीचे फक्त दिव्यांगांसाठी, बाकीच्या सर्वसाधारण 124 जागांसाठी फॉर्म ही प्रोसेस राबवली जाणार आहे किंवा निवड प्रक्रिया होणार आहे. याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी वाईज काहीच टाकलेलं नाही, डायरेक्ट 124 पद आहे. त्यांच्या ॲडमध्ये असं काहीच मेन्शन केलेलं नाही आहे. आणि 31 जणांची वेटिंग लिस्ट राहणार आहे आणि या पदाला साधारणतः 40 ते 45 हजारापर्यंत सॅलरी आहे. आणि बॉम्बे हायकोर्टमध्ये खूप प्रेस्टिजियस जॉब आहे. मी तर सांगेल ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरणार त्यांनी ताकद पूर्ण लावून टाका, झालंच पाहिजे सिलेक्शन. त्यासाठी किंतु परंतु जर काहीच ठेवू नका, म्हणजे नंतर पश्चातापच यायला नको की सर हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, सगळंच करा. ही पोस्ट खूप महत्वाची, सगळ्यासाठी लागेल ते करा, खूप महत्वाची पोस्ट असणार आहे. आता यामध्ये परीक्षा पद्धत 3 टप्प्यात होणार आहे. बघा, पहिला जो टप्पा आहे त्यामध्ये स्क्रीनिंग टेस्ट असेल तुमची 90 मार्कांसाठी, दुसऱ्या टप्प्याला तुमची टायपिंग टेस्ट असेल 20 मार्कांसाठी आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये व्हायवा होणार तुमचा 40 मार्कांसाठी, ज्याला आपण याला म्हणतो आपण इंटरव्ह्यू टाईप तुमचा 40 मार्क असणार. अशी टोटल बघा 90, 20 आणि 40 म्हणजे टोटल 150 मार्कांची तुमची ही परीक्षा होणार आहे. आणि एक्झाम काय 3 टप्प्यात होणार आहे. म्हणजे इथून तुम्ही जर मार्क ॲव्हरेज जेवढे मार्क त्यांना अपेक्षित पाडले तर तुम्ही इथे जाणार आहे. इथून इथे जाण्यासाठी तुम्हाला सुद्धा ॲव्हरेज मार्क पाडावे लागतात. ते किती पाडावे लागतात याचं काय पॅटर्न आहे थोडक्यात तो पुढे सांगतो मी तुम्हाला. मग बघूया, पहिली एक्झाम तुमची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. मग स्क्रीनिंग टेस्ट जी होणार आहे ह्या स्क्रीनिंग टेस्टमध्ये नेमकं काय, मिनिमम तुम्हाला या एक्झामला 45 मार्क पाडावेच लागतील. म्हणजे 90 पैकी 45 म्हणजे 50% मार्क जर तुम्हाला पडले तरच तुम्ही पुढच्या टेस्टला म्हणजे टायपिंग टेस्टला ॲप्लिकेबल होतात किंवा क्वालिफाईड होतात. जर तुम्हाला 90 पैकी 45 मार्क नाही पडले तर तुम्ही टायपिंग टेस्टला जाऊ शकत नाही, तुम्ही इथेच बाद होऊन जाणार आहे, पुढे तुमचा विचार केला जाणार नाहीये. सो त्यांची बघा ही टेस्ट आहे. टेस्ट कशी असणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट जी असणार आहे मिनिमम पासिंग मार्क बघा त्यांनी इथे ऍड मध्येच मेन्शन केलंय 45 मार्क लागणार आहे. एका तासाची तुमची टेस्ट असणार आहे आणि written test paper should be of objective type म्हणजे MCQ type असणार आहे. त्यानंतर choice on the following subject म्हणजे बघा तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे खालच्या सब्जेक्ट, कोणते सब्जेक्ट आहे बघा, त्यामध्ये पहिला सब्जेक्ट आहे मराठीचा 10 प्रश्न 10 मार्काला, दुसरा इंग्लिशचा आहे 20 मार्कांसाठी, तिसरा जनरल नॉलेजचा आहे 10 मार्कांसाठी, चौथा जनरल इंटेलिजन्स ज्याला आपण म्हणूया की बुद्धिमत्ता टाईपचे प्रश्न आहे 20 मार्कांसाठी आहे, आणि पाचवा अरिथमॅटिक मॅथमॅटिक्सवरती 20 प्रश्न आहे आणि सहावा कम्प्युटरवरती 10 प्रश्न असणार आहे. बरोबर आहे. If the candidate fail in screening test he she will not be consider for the typing test. म्हणजे इथे पास होणं गरजेचं आहे, कमीत कमी 45% मार्क, सॉरी 45 मार्क लागतील, 50% मार्क लागेल. जर नाही पडले तर तो विद्यार्थी टायपिंग टेस्टला जाणार नाही, त्यांनी ऍड मध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता तुम्ही टायपिंग टेस्टला गेला म्हणून सिलेक्ट होणार असं नाही, त्यात नंतर रँक लागणार, टोटल 150च्या अगेन्स्ट तुमची मेरिट लागणार आहे, लक्षात घ्या.
मग दुसरी प्रोसेस जी आहे ती सांगण्याच्या अगोदर बघा, ही 90 मार्काची तुमची ही स्क्रीनिंग टेस्ट, यामध्ये सिलेबस थोडक्यात तुम्ही बघितला, स्क्रीनिंग टेस्टचा अभ्यासक्रम बघा त्यांनी दिलेला आहे ऍडमध्येच. मराठीचा विचार केला तर तुम्हाला 10 प्रश्न 10 मार्कांसाठी आहे. त्यामध्ये grammar, construction of sentence and uses of word असे तुमचे प्रश्न असणार आहे. दुसरं इंग्लिश सब्जेक्ट आहे, त्यामध्ये spelling, grammar, construction of sentence and uses of word 20 प्रश्न 20 मार्कांना आहे. जनरल नॉलेजसाठी तुम्हाला क्वेश्चन कशावर, daily event and experience, work of eminent person in the various field and on history and geography of India especially related to Maharashtra. महाराष्ट्राशी related history, geography and nominant person असेल, इमिनंट पर्सन, त्याच्यावर तुम्हाला अभ्यास करायचा. GK GS मध्ये 10 प्रश्न 10 मार्कांसाठी आहे. चौथं जनरल इंटेलिजन्स मध्ये बघा, question on the test quantitative aptitude, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बुद्धिमत्तेवरती प्रश्न येणार आहे. 20 प्रश्न 20 मार्कांसाठीची ही हा सब्जेक्ट असणार आहे. पाचवं अरिथमॅटिक, याला मॅथ म्हणूया, addition, subtraction, multiplication, division, average, percentage and decimal fraction etcetera, 20 प्रश्न 20 मार्कांसाठी मॅथ असणार आहे. सहावा कम्प्युटर विषय आहे, कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन, जर तुम्ही MSCD केला असेल, MSCD मध्ये जे तुम्ही शिकता त्यावरती आधारित बेसिक लेवलचे प्रश्न तुम्हाला 10 प्रश्न 10 मार्कांसाठी इथे असणार आहे. म्हणजे 90 प्रश्न 90 मार्कांसाठी एक तासामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे 90 क्वेश्चन तुम्हाला 90 मार्क्ससाठी असणार आहे. म्हणजे एका प्रश्नाला बघा 60 90 प्रश्न 60 मिनिटांमध्ये सोडवायचे आहे. मग एका प्रश्नाला तुम्हाला जो वेळ मिळतो तो फार कमी, म्हणजे जवळपास 45 सेकंदाच्या आसपास तुम्हाला वेळ मिळू शकतो एका प्रश्नाला. सो त्यानुसार तुम्हाला आत्तापासून प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. त्यानुसार तुम्हाला ऑनलाईनची टेस्ट सिरीज सुद्धा आमच्याकडनं अवेलेबल आहे. सो टेस्ट सिरीज प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, टेस्ट सिरीज द्या, अभ्यास करा, टेस्ट सिरीज करा. याने तुम्हाला काय कळेल की तुमचा स्कोर कितीपर्यंत जातोय, तुमचा स्कोर वाढतोय का, अभ्यासामध्ये डेव्हलपमेंट आहे का, प्रोग्रेस आहे का, हे कळेल तुम्हाला. ओके, हे झालं स्क्रीनिंग टेस्ट. यामध्ये 90 पैकी मिनिमम तुम्हाला 45 मार्क पडले तर तुम्ही जातात पुढे टायपिंग टेस्टला. 90 पैकी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडले, जास्त मार्क पडले तर याचा फायदा तुम्हाला होणार आहे मेरिटसाठी. सो मॅक्सिमम मार्क 45 तर पडलेच पाहिजे, पण 45च्या पुढे 60, 70, 80, 90 पर्यंत गेला तर अजून चांगलं आहे की तुम्हाला मेरिटमध्ये याचा उपयोग होणार आहे. सो प्रयत्न करा. दुसरं काय, टायपिंग टेस्ट असणार आहे तुम्हाला. टायपिंग टेस्ट तुम्हाला 20 मार्कांची, ज्यामध्ये काय तुम्हाला मिनिमम 10 मार्क पडलेच पाहिजे, 50%. बघा इथे सुद्धा तुम्हाला 20 पैकी 10 पडले पाहिजे, 50% मार्क असेल तर आणि तरच तुम्ही पुढच्या थर्ड टेस्टला, म्हणजे तुम्हाला टायपिंग टेस्ट नंतर जी असणारे व्हायवा तिकडे तुम्हाला ते पाठवतील किंवा जाऊ शकता तुम्ही. अदरवाईज इथेच तुम्ही ब्रेक होऊन जाल, तुमचा विचार पुढे केला जाणार नाही. ड्युरेशन 10 मिनिटात, 10 मिनिटात तुम्हाला टायपिंग करायचंय. 10 मिनिटात काय करायचं तुम्हाला, typing passage containing 400 words, 400 शब्द तुम्हाला टाईप करायचे 10 मिनिटामध्ये. If the candidate fail in the typing test, he she will not be consider for the post of clerk. बघा इथे पण त्यांनी सांगितले, पुढे तुम्हाला अलाउड करणार नाही. तुम्हाला कमीत कमी 10 मार्क. आता हे टायपिंगचे कसे एरर असतात, कसे असतात हे पुढे मी सांगेल तुम्हाला, अजून त्यांनी सांगितलेलं नाहीये. सो येईल ते, फक्त आता लक्षात घ्या की सेकंड स्टेजवर तुम्हाला टायपिंग टेस्ट असणार आहे आणि ही टेस्ट तुमची पूर्णतः कम्प्युटरवरती होणार. बघा त्यांनी मेन्शन केलंय the English typing test will be taken on the computer only, आणि इंग्लिश टायपिंग टेस्टच होणार आहे, मराठी नाहीये. सो ही तुम्हाला कम्प्युटरवर टाईप करायची, लक्षात घ्या, कीबोर्डवर टाईप करायची, लक्षात घ्या. त्यानंतर तिसरा टप्पा जो तुमचा असणार आहे तो व्हायवा व्हॉइस असणार आहे. मिनिमम पासिंग याला सुद्धा 16 मार्कांचं बघा, टोटल 40 पैकी 16 म्हणजे तुम्हाला ते जास्त 50% पण नाही आहे, 50% पेक्षा कमी म्हणजे 40% म्हणून आपण 40% मार्क तुम्हाला पडले तर आणि तरच तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा मेरिटसाठी केला जाणार नाही. व्हायवाचं बघा मिनिमम पासिंग मार्क 16 पाहिजे आणि 40 आहे. व्हायवा तुम्हाला आम्ही तुमची प्रॅक्टिस करून घेऊ, काळजी करू नका. त्या संदर्भात तुम्हाला गाईडलाईन पूर्ण देऊ आम्ही, तुमचे टेस्ट इंटरव्ह्यू पर्सनल डेमो पण घेऊ आम्ही, इंटरव्ह्यू घेऊ तुमचे, ऑनलाईन घेऊ ऑफलाईन घेऊ, दोन्ही मोडमध्ये तुम्हाला मी अवेलेबल करून देईल, काळजी करू नका. पण पहिली स्क्रीन टेस्ट ना ती महत्वाची, ती पास होणं गरजेचं आहे आणि त्याला जास्तीत जास्त मार्क मिळणं गरजेचं आहे. ते जर जास्त मार्क असेल तर तुमचा मेरिटसाठी त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. फायनल जे मेरिट लागेल ना, निवड पद्धत जर आपण बघितली, याची निवड पद्धत जर बघितली तर तुमचा फायनल जे मेरिट लागेल बघा 90 मार्क, त्यानंतर 20, त्यानंतर 40, असे टोटल 150 मार्कांवर तुमचं फायनल मेरिट लागेल आणि 150 मार्काच्या अगेन्स्ट मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता इथे कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी दिल्या की त्यांनी नाही, so direct top to bottom असे एकूण किती विद्यार्थी सिलेक्ट केले जातील, 125 विद्यार्थी सिलेक्ट केले जातील आणि 31 विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये राहतील. सो विद्यार्थी मित्रांनो, या लिस्टमध्ये तुम्हाला यायचं असेल जबरदस्त अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करताना तुम्हाला माहिती आहे एका जागेसाठी 250 मुलांचे फॉर्म आहे. सो तुमचा अभ्यास जबरदस्त असावा, तुमच्या कॉम्पिटिटरपेक्षा मॅक्सिमम चांगला असावा. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमी चांगली ऑफर दिली बघा, रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे. किती वेळेस पहा, रिपीट करून बघा, फास्ट फॉरवर्ड करून बघा, ह्या बॅचमध्ये तुम्हाला त्या विषयाचे त्या टॉपिकनुसार लेक्चर अवेलेबल आहे, ॲडव्हान्स लेक्चर अवेलेबल आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, तुम्हाला नोट्स अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. सोडवा बघा, याची फी फार कमी ठेवली आपण, 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मी सांगतो, गॅरंटेड सांगतो, तुमचा स्कोर वाढणार म्हणजे वाढणार. त्यासाठी तुम्हाला ही बॅच नक्कीच हेल्पफुल असणार आहे. यासाठी ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल 8888996116 ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुढचे पण काही व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, तुमच्या मनातल्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ असणार आहे. सो बघायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.